कसं करावं त्या शिळीच्या नादात र माझा अर्धा नख निघला र बाळा. कसं करावं र बाबा.
आई काय?
अर्धा नख निघला र बाप्पा. कसं करायचं आता माझ्या बोटाचं?
आई काय?
हो ग बाई, रक्त यायला लागलं ग माझ्या बाई. शिळीनं माझं सगळं नख मोडलं र बाबा. थांब, अयो सरक तिकडं. हो.
अयो.
ओ थांब जरा बाळा, सरक.
अयो.
हं.
आई का?
तुला बी लागलं होय.
आई टांग.
शेंगा होय. इथं माझा नख निघलाय, तुला शेंगा फोडून द्यायचं पडलंय. चला चला. हो, तुझं बी निघलंय होय. अयो, माझं निघलंय म्हणून दाखवायला, म्हणून त्याचं बी निघलंय बघा. कसं हो इथं निघलोय वा, बघ की हो निघलोय का. कसं करावं ग बाई. हो बघ बापू बघ कसं निघलंय बघ. नग निघलो का ग बाई ग. फुक ग बाई. तो कशी फुकते त्या. फुका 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 फुकायलं. हं. झालं झालं कडून नग निघ.